नमस्कार, आज आपण आपल्या चॅनलवर अगदी कुरकुरीत असे कोकणातील पद्धतीने बोंबील फ्राय करणार आहोत. सर्वात आधी आपण बोंबील साफ करून घेऊया. त्याला कापून घ्यायचं आहे. डोक्याचा आणि शेपटीचा भाग कापून घ्यायचा आहे. नंतर बाजूला जे छोटे छोटे असे पंख असतात ते सुद्धा काढून घ्यायचे. यावर खवलं नसतात म्हणून ह्याला फक्त साईडने थोडं जे बाहेर आलेलं असे पंख आहे ते कापून घ्यायचे आणि ह्याला मधून आडवं असं चीर पाडून घ्यायचे. पूर्ण कापायचे नाही आहे, फक्त चीर मारायचे. फक्त दोन भाग असे कापले जातात. तर बघा, आपल्याला कापल्यानंतर दिसेल हे असं अख्खं राहतं आणि असं मधून फक्त चीर मारून घ्यायचे. तर बाकीचे बोंबीलसुद्धा आपण याच पद्धतीने साफ करून घ्यायचे. फक्त मधून याला आडवं धरायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते छान तळले जातात. बोंबील कापून झाले आहेत. आता आपण त्याला 2-3 वेळा स्वच्छ पाण्यामधून धुवून घ्यायचं आहे. ते इतर साहित्य बघून घेऊया. आपल्याला आगळ लागणार आहे. आगळ नसेल तर लिंबूही चालेल. कोकम आगळ आहे हे. मालवणी मसाला, त्यानंतर हळद, मीठ, बारीक रवा आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ आणि रवा हा मिक्स करून यामध्ये मी थोडासा मसाला ॲड करणार आहे आणि तेल. आता बोंबलामध्ये आपण सगळं टाकून घ्यायचं आहे. सर्वात आधी आगळ टाकूया. आगळ नसेल तर तुम्ही लिंबूही पिळू शकता. तर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद टाकून घेऊया आपण आणि या सगळ्याला कालवत जायचं जसं जसं टाकू तसं. मालवणी मसाला टाकून घ्यायचा आहे. तर बघा, आता तुम्ही बघताय हे सगळं लावतानाच बोंबलाला किती पाणी सुटलं आहे ते. तर बोंबलाला खूप पाणी सुटतं. तर यासाठी काय करायचं आहे, मी एक चाळण घेतली आहे आणि त्याच्याखाली एक भांडं ठेवलं आहे आणि चाळणीवर बोंबील असे काढून पसरवून घेतले. पूर्वी म्हणजे काय करायचे, पाटा वगैरे असायचं ना, तर पाटा असं बोंबील आडवे ठेवून त्यावर पाटा ठेवायचे, म्हणजे बोंबील दबले जायचे आणि सगळं पाणी त्यातलं निघून जायचं. तर तुम्ही असंही केलं तरी चालेल. तर बघा किती पाणी निघालं आहे. अर्धा तास तरी असं ठेवा बोंबलाला, तर पाणी आपणच सुटतं आणि मग तळताना ते जास्त उडत नाही. आता इथे मी रवा, तांदळाचं पीठ आणि त्यात थोडंसं मसाला टाकून एकत्र मिक्स करून घेतलं आहे.
गॅसवर तवा तापत ठेवला आणि त्यावर तेल टाकलं आहे. बोंबलाला थोडं जास्तच तेल लागतं तळताना. आता आपण एक एक बोंबील घ्यायचे आहे. बघा आता मध्ये जसं आपलं चीर पाडलेली आहे तसंच त्याला घेऊन हे रवा आणि तांदळाच्या पिठाचं जे मिक्सचर आहे त्यात थोडा मसाला टाकला आहे, ते लावून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे आणि एक एक करून आपण तव्यावर त्याला सोडायचं आहे. त्याला आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण एका वेळेला 2 ते 3 जसे तव्यावर राहतील तसे मासे, जास्त पण एकत्र टाकू नका, नाहीतर ते तळले जात नाही. 2 ते 3 टाका आणि बोंबलाला थोडंसं तेल जास्त लागतं तळताना. तर आता आपण ह्याला दोन्ही बाजूने जे आहे अगदी असं कुरकुरीत आणि कलर चेंज होईपर्यंत चांगलं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर आधी तव्यातले जे बोंबील चांगले तळून झाले असतील त्याला आपण असे साईडला लावून ठेवूया, म्हणजे जास्तीचं तेल जे असेल ते नितळून जाईल. आणि मध्यभागी तेल टाकून बाकीचे जे बोंबील आहेत ते आपण असेच तळून घ्यायचे आहेत. आणि मग थोड्या वेळाने ज्याचे तेल थोडं नितळून गेलं आहे ते बोंबील आपण एखाद्या टिश्यू पेपरवर किंवा बटर पेपरवरती काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळे बोंबील आपण छान क्रिस्पी तळून घ्यायचे आहेत. आणि बोंबील थोडे नरम असतात म्हणून परतवताना त्याला थोडं अलगद परतवायचं आहे. एखादा चमचा अजून एक घेऊन दोन्हीकडून पकडून परतवा, नाहीतर मग कसं ते खूप मऊ असते ती मच्छी, तर लगेच ती तुटू शकते. तर मी ते सगळे बोंबील असे तळून घेतले आहेत आणि आता आपण सर्व करून घेऊया. तर अगदी मस्त आणि कुरकुरीत असे बोंबील जे आहेत ते आपण सर्व करून घेतलं आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा, आवडली तर प्लीज लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर अजूनही नवीन असाल आणि सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.